कुरुक्षेत्र भागातील एकानं ज्योती आणि दानिशची गाठ घालून दिल्याची माहिती, तर इन्फ्लुएन्सर्सशी संपर्कासाठी पाकिस्तानी ज्योतीचा वापर करीत होते. पाकिस्तानसह चीनलाही ज्योती मल्होत्रा जाऊन आली. हेरगिरी प्रकरणातील आरोपी ज्योती मल्होत्राच्या चौकशीत धक्कादायक माहिती समोर. पाकिस्तानी अधिकारी दानिशचा अनेक भारतीय इन्फ्लुएन्सर्सशी संपर्क. ज्योतीची युट्यूबर मैत्रीण प्रियंकाचीही ओडिशातील पुरी इथं चौकशी. हरियाणातील अशोका विद्यापीठाच्या प्राध्यापक अली खान मेहमुदाबादला अटक. अली खान मेहमुदाबाद महिला लष्करी अधिकाऱ्यांबद्दल वादग्रस्त वक्तव्य. हरियाणा महिला आयोगाकडूनही गुन्हा दाखल. युपीएटीएसकडून आणखी एका पाकिस्तानी गुप्तहेराला अटक. शहाजादवरती पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणेसाठी हेरगिरी केल्याचा आरोप. हेरगिरी प्रकरणी हरियाणातील नुहमधून आणखी एकाला अटक. भारत पाकिस्तान तणावादरम्यान पाकिस्तानला माहिती पुरवत होता. गुप्तचर यंत्रणा आणि पोलिसांनी कारवाई केली. पाकिस्तानी लष्कराचा टॉप कमांडर अबू सैफुल्ला मारला गेला. दोन हजार सहामध्ये नागपूरमधील संघ कार्यालयावरील हल्ल्याचा सैफुल्ला मास्टरमाइंड. भारतापाठोपाठ पोर्तुगालचं सुद्धा पाकिस्तानला सडेतोड उत्तर. पाकिस्तानी समर्थक निषेध करण्यासाठी पोहोचले. पोर्तुगीज पोलिसांनी आंदोलकांना हटवलं. केंद्र सरकारच्या दहशतवाद विरोधी संसदीय शिष्टमंडळात सामील होण्यास तृणमूल काँग्रेसचा नकार. तृणमूल काँग्रेसनं केंद्र सरकारला कळवलं, शिष्टमंडळाला खासदार युसुफ पठाण सहभागी होणार नाहीत. आज जलसंपदा विषयक स्थायी संसदीय समितीची बैठक. पाऊस आणि पूर परिस्थितीची माहिती बैठकीत दिली जाणार. सिंधू पाणी कराराच्या स्थगितीबद्दलही माहिती दिली जाण्याची शक्यता. ऑपरेशन सिंदूर नंतर मंत्री एस जयशंकर यांचा पहिला परदेश दौरा. एकोणीस ते चोवीस मे दरम्यान नेदरलँड, डेन्मार्क आणि जर्मनीचा करणार दौरा.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.